ठाणे वागळे इस्टेट येथील शांतीनगर परिसरातील नूतन नीलम अपार्टमेंट ए विंग येथे पाचव्या मजल्यावरील स्लॅब अचानक कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत काही नागरिक जखमी झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी स्थानिक नगरसेवक मनोज शिंदे यांनी धाव घेतली. यावेळी त्यांच्यासोबत नगरसेवक योगेश जानकर, नगरसेविका दर्शना जानकर, माजी नगरसेवक गुरमीत सिंग, माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ, माजी नगरसेविका संगीता पाटील, वागळे विभाग प्रमुख परेश चाळके, वागळे विभाग समन्वयक शैलेश शिंदे, शांतीनगर शाखा प्रमुख शशी जाधव, शाखा प्रमुख मनोहर मावसकर, किशननगर शाखा प्रमुख भूषण गायकर, वागळे महिला आघाडी विभाग प्रमुख साक्षी पठाणे, महिला आघाडी संघटक राजेश्रीताई मोरे, उपविभाग प्रमुख विनय विचारे, बाळा विनकर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी तातडीने घटनास्थळी बोलवून इमारत सील करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच जखमी नागरिकांना त्वरित रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. या दुर्घटनेत प्रवीण सिंग यादव, प्रिन्स यादव, संदीप यादव आणि काजल सच्चन प्रसाद हे जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली. प्रशासनाकडून घटनेची सखोल चौकशी करण्यात येत असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्यात येणार आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे.